राज्यातील शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. सुधारित pik vima योजनेमुळे भरपाईला ठेंगा, पावसाने झोडपले तर सरकारने वाऱ्यावर सोडले. राज्यात मागील काही दिवसापासून जोरदार पावसामुळे पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. परंतु यंदा सुधारित pik vima योजना लागू केल्याने भरपाई ही केवळ पीक कापणीच्या प्रयोगाच्याच आधारे मिळणार आहे. नैसर्गिक आपत्तीचा महत्त्वाचा ट्रिगर काढल्यामुळे भरपाई मिळण्यास आता विलंब लागू शकतो. राज्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे राज्यात 20 लाख हेक्टरवरील पिकांचे मोठे नुकसान. कृषी मंत्र्याद्वारे आकडेवारी जाहीर. कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर येऊन शेतकऱ्याशी साधला संवाद. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतीपिकांचे पंचनामे करून त्वरित अहवाल सादर करावा असा निर्देश त्यांनी दिले. ऑनलाईन गेमवर बंदी घालणारे विधेयक गदारोळात लोकसभेत मंजूर. मनी लॉन्ड्रिंग, आर्थिक फसवणूक रोखण्यासाठी केंद्राने उचलले महत्त्वाचे पाऊल. ऑनलाईन सट्टा, जुगार, रमी तसेच लॉटरीसारख्या गेमिंग प्रकारावर बंदी घालण्याची तरतूद या विधेयकामध्ये आहे. देशात कापसाचे दर नरमले, आयात शुल्क काढण्याचा परिणाम. सीसीआयकडून कापूस विक्रीच्या भावामध्ये कपात. सरकारने परदेशातून आयात केल्या जाणाऱ्या कापसावरील 13% आयात शुल्क रद्द केल्याने कापसाची विक्रमी आयात होऊन परिणामी भारतातील कापूस दर पडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये पुरुष खात्याची चौकशी सुरू. 12 ते 14 हजार जणांनी या योजनेचा लाभ घेतल्याची मंत्री अदिती तटकरे यांची माहिती. सरकारची दिशाभूल करून 12 ते 14 हजार पुरुषांनी योजनेचा लाभ घेतला असून आता त्यांची चौकशी होणार आहे. गैरप्रकार करणाऱ्यावर कारवाई करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्याकडे राज्याची अतिरिक्त युरियाची मागणी. राज्यात युरिया खताचा तुटवडा निर्माण झाला आहे. 50 किलोच्या युरियाची खताची किंमत 266 रुपयाला असताना 300 रुपयाला शेतकऱ्यांना विकली जात आहे. त्यामुळे राज्याने केंद्राकडे अतिरिक्त युरियाची मागणी केली आहे. अनेक जिल्ह्यात पिके पाण्याखाली बुडाली, शेतकरी झाले हवालदिल. त्यामुळे राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा. शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपयांपर्यंत तातडीने मदत करा. अतिवृष्टीचा 17 जिल्ह्यांना बसला फटका. शेतकऱ्यांना सरसकट मदत जाहीर करावी अशी मागणी आता शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. सणासुदीत नारळ खोबऱ्याचे दर भिडले गगनाला, खिशाला बसणार कात्री. किडींचा प्रादुर्भाव, उत्पादनात घट होऊन दरात झाली वाढ. नारळ 40 रुपये तर शहाळे 60 रुपयापर्यंत वधारले. नारळाच्या भाववाढीने ग्राहकांची मागणी 30% घटली आहे.
साठवलेला कांदा सडतोय, दरही कोसळतोय, शेतकरी झाले हवालदिल. 20% शुल्क हटवून निर्यात खुली करण्याची मागणी. महात्मा फुले बाजारामध्ये 700 क्विंटल कांद्याची आवक होऊन 1200 ते 1700 रुपये प्रति क्विंटल कांद्याला दर मिळाला. देशातील खत टंचाईमुळे आयातीच्या हालचालींना जोर. चालू खरीप हंगामात खत टंचाईमुळे शेतकरी अक्षरशः हैराण झाले आहे. त्यामुळे खताचा साठा कमी झाल्यामुळे खताची आयात वाढणार आहे. देशातील एकूण दूध उत्पादन 2393 लाख टन आहे. त्यामध्ये गाईचा वाटा 53% तर म्हशीचा वाटा 43% आहे. केंद्रीय पशुसंवर्धन आणि दुग्ध मंत्रालयाद्वारे माहिती समोर. पूरग्रस्तांना 456 कोटींची मदत. अलीकडच्या काळामध्ये बिहारमध्ये बाधित झालेल्या 6,51,000 बाधितांच्या बँक खात्यामध्ये 456 कोटींची मदत वितरित करण्यात आली आहे. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची माहिती.